महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक, महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका, आरक्षण नाही ना आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ऐ मागचे काय बुळबुळ करता रे, हालू नका. काय उपयोग आहे मुंबईत जाऊन? काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला. तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकड कुणबी प्रमाणपत्र असन त्याला फोन करा आणि विचारा, तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का, तो आणि मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असन ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नाते संबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहे. आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही ना अर्जच करीनात. मला दिवाळी पोच सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे. आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवाली लिहा, सांगा इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामच्या नातेसंबंध आहेत, पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणार तेव्हा अधिकारी जा. प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे मग? प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं.